नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वाद आस्वाद किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना बऱ्याच जणांना बाजरीपासून ना भाकरी थापता येत नाही, पण थंडीच्या महिन्यामध्ये बाजरीची भाकरी आवश्यक खाल्ली जाते, कारण बाजरी उष्ण असते. मग भाकरी म्हणता येत नाही तर काय करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्या सगळ्यांचं उत्तर सोडवण्यासाठी मी एक मस्तपैकी झटकीपट भाकरी न थापता देखील आपण बाजरीच्या पिठाचा समावेश असलेली रेसिपी नक्कीच बनवू शकतो. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर इथं आता बघा मी 1 वाटी इतकं हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता संक्रांत आले त्यामुळे आपण भोगी दिवशी ही बाजरीची भाकरी बनवतो, त्यामुळे आपल्या घरी सगळ्यांच्या घरी हे पीठ असतंच. त्यातलंच बघा मी हे 1 वाटी पीठ घेतलं, ते आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. आता ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं तर त्याच वाटीनं मी सुरुवातीला 1 वाटी इतकं पाणी घालते. आता नंतरही आपण अजून पाणी घालणार आहोत, पण सुरुवातीला पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या असतात त्या मोडून घेणार आणि नंतर मग आपण जेवढं आवश्यक असेल तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. आता सुरुवातीला बघा ह्या पिठाच्या सगळ्या मी गाठी मोडून घेते. थंडीच्या महिन्यामध्ये ना बाजरी खाल्ली जाते, कारण बाजरी उष्ण असते, पण बाजरीचं पीठ चिकट असल्यामुळे बऱ्याच जणांना त्याची भाकरी थापता येत नाही. त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता, अगदी परफेक्ट आणि छानच बनते ही रेसिपी. आता बघा ह्यातल्या सगळ्या गाठी मोडून घेतल्या, पीठ एकसारखं तयार झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण पुन्हा आणखीन 1 वाटी पाणी ॲड करून घेतोय. आता प्रत्येकाचं पीठ कसं आहे यावरती पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त असू शकतं. आता हे जे पीठ किंवा हे जे बॅटर आपण तयार करतो ना, तर ते अगदी पातळ पाण्यासारखं असायला हवं, म्हणजे जी आपण रेसिपी करतो ना तर ती अगदी पातळ कुरकुरीत बनते. जर तुम्ही थोडीशी जाडसर हे पीठ ठेवलं ना तर तुम्हाला छान जाळीही पडते, मात्र थोडीशी रेसिपी मऊ बनते. तो तर तुम्हाला रेसिपी कशी हवे यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. आता ना आपण हे पीठ रेस्ट करायला ह्याच्यावरती झाकण ठेवून हे 10 मिनिटं साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आता आपण एक वाटण बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घातला. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेत. लहान मुलं जर खाणार असतील तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता ना हे थोडंसं वाटून घ्यायचं, ओबडधोबड असा हा ठेचा वाटतो ना तर तसं वाटून घेणार आहोत. आता हा बघा ठेचा जो आहे तो वाटून तयार झालेला आहे. अगदी छानपैकी हा खमंग ठेचा तयार होतो. तोपर्यंत बघा 10 मिनिटं पण झाली होती. आता आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण छान रेस्ट झालेलं आहे. वरच्या साईडला ना पाणी पाणी येतं आणि खालच्या साईडला बघा अशा पद्धतीनं पीठ राहतं, त्यामुळं अगदी तळातून हे पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटलं की थोडंसं पीठ घट्ट बनलंय, तुम्ही थोडंसं आणखीन अर्धी वाटी पण पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता.
आता आपण जो ठेचा वाटून घेतला होता किंवा जे हिरवं वाटण तयार करून घेतलं तर संपूर्ण वाटण आता आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तर हिरवी मिरची बारीक चिरून पण घालू शकता, पण मी वाटून घातली. त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतली आणि ती बारीक बारीक चिरून घेतली. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान लागतो. त्यानंतर एक मोठा चमचा आपण पांढरे तीळ वापरतोय. आता आपण जेव्हा भाकरी करतो ना तेव्हा भाकरीच्या वरती तीळ लावतो, तर त्याच पद्धतीनं मी भाकरी करता येत नाही म्हणूनच हा रेसिपी केली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. कढीपत्त्याच्या ऐवजी तुम्ही इथं कोथिंबीर पण वापरू शकता, पण कढीपत्ता ना मुलं काय करतात, जेव्हा nashta करतो तेव्हा त्यातनं अलगद ती पानं बाजूला करतात, त्यामुळे कढीपत्ता खाल्ला जात नाही. आणि बारीक चिरल्यामुळे काय होतं, कढीपत्त्याचं जे टेस्ट आहे ना ती खूप छान लागते आणि तो पोटातही जातो. तर आता अगदी बघा मस्तपैकी हे पीठ तयार झालंय. पांढऱ्या तिळामुळे तर रेसिपी अगदी छान आणि खमंग लागते. तीळ का घालते हे मी तुम्हाला सांगते. भाकरीच्या वरती तीळ लावले ना तर ती भाकरी खायला खूप छान आणि खमंग लागते. त्यामुळं मी जी रेसिपी करते ह्यामध्ये पण तिळाचा वापर केलाय. तुम्ही हवं तर विदाऊट तिळाचा पण वापर करून ही रेसिपी बनवू शकता. आता काय होतं, जेव्हा हे पीठ रेस्ट करतो ना तेव्हा जे पीठ असतं ते खाली राहतं आणि पाणी पाणी वर येतं. त्यामुळे नेहमी ही रेसिपी करताना अगदी तळातून हे बॅटर हलवून घेणार आहोत. आणि ह्या रेसिपीमध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनोचा वापर न करता ही रेसिपी बनवतोय. आता पीठ बघा अगदी छान तळातून हलवून घेतलं. त्यानंतर गॅसवरती एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवलाय. तवा चांगला मोठा गॅस करून अगदी गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीनं तव्याला तेल लावून घेणार आहोत. तर आज आपण ना बाजरीच्या पिठाचा कुरकुरीत dosa किंवा घावण करू शकतो. बरेच जण याला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखतात. तेल लावून झालं की पुन्हा बॅटर तळातून मिक्स करून घेतलं आणि अगदी तव्याच्या कडेनं आता हे बॅटर घालून घेतोय. गॅस मोठा असल्यामुळे काय होतं तर आपण जो dosa करतो ना त्याला अगदी छान जाळी पडते आणि पीठही बऱ्यापैकी पातळ असतं, त्यामुळे ही कुरकुरीत रेसिपी तयार होते. जर पीठ तुम्ही थोडंसं जाडसर ठेवलं असेल ना तर थोडंसं जाड तयार होतं, म्हणावी अशी जाळी पडत नाही आणि म्हणावा असा dosa कुरकुरीत होत नाही. पण मी कुरकुरीत मला आवडतो त्यामुळे थोडं पीठ पातळ ठेवलं आणि त्यानंतर अशा पद्धतीने छान जाळी पण पडली. 2 मिनिटांनंतर आपण गॅस जो आहे तो मध्यम करून घेणार आहोत आणि अगदी मध्यम गॅसवरती ना हा dosa कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेणार आहोत. तुम्हाला मी जवळून पण दाखवते. 3 ते 4 मिनिटांनंतर बघा जाळी अगदी अप्रतिम पडली आहे. कोणत्याही प्रकारे सोडा नाही आहे, इनो नाही आहे, तरीही जाळी अगदी परफेक्ट पडते. सकाळच्या नाश्त्यामध्ये, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेला किंवा मग जेवणामध्ये देखील तुम्ही अशा ह्या डोसाचा समावेश करू शकता. थंडीमध्ये तरी अवश्य केली पाहिजे अशी ही रेसिपी आहे. आता रंग पण बघा खालून खूप मस्त आलाय. तर वरून आणि थोडंसं कडेनं तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो dosa आहे तो अजिबात कोरडा वाटणार नाही. आणि त्यानंतर हा dosa बघा कडेनं अलगद आपोआप सुटलेलाच आहे, त्यामुळं हा dosa अजिबात तव्याला चिकटतही नाही. आता हा dosa मी तुम्हाला पाठीमागच्या साईडनं पण दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खालून देखील डोसाला अगदी मस्त असा रंग आलेला आहे.
मुलांना जर बाजरीची भाकरी आवडत नसेल त्यावेळी देखील तुम्ही असा मस्तपैकी हा जाळीदार डोसा करून देऊ शकता. मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण बाजरीचं पीठ वापरलंय, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करून त्यांना देऊ शकता. मुलं अगदी आनंदानं एन्जॉय करत ही रेसिपी खातील. तर बघा डोसाला रंग अगदी मस्त आलेला आहे. मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा केला, तेल लावून घेतलं, बॅटर जे आहे ते तळातून मिक्स करून घ्यायचं आणि तव्याच्या कडेनं घालायचं. जेव्हा केव्हाही आपण अशा पैकी घावणं किंवा डोसा करतो ना, तर तेव्हा बॅटर तळातून घालायचं, मिक्स करून कडेनं घालायचं, कारण तवा जो असतो तो मध्यभागी जास्त तापतो आणि जर तुम्ही बॅटर अगदी पहिल्यांदाच मध्यभागी घातलं तर तिथं चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी कडेनं घालायचं. आणि सगळ्यात शेवटी मी बघा मधोमध घातले. जाळी पण अगदी अप्रतिम जाळी पडते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला देखील मिळतील. तर आपले डोसे बघा अगदी गरमागरम तयार झालेत, जाळीदार आणि कुरकुरीत तयार झालेत. मी तुम्हाला जवळून देखील हा डोसा दाखवते. हा डोसा जर तुम्ही जेव्हा कोणालाही द्याल तेव्हा ते तुमचं अगदी आनंदानं खाऊन कौतुक करतील, तुम्हाला प्रत्येकजण रेसिपी विचारेल. इतकी मस्त ही जाळीदार बाजरीच्या डोसाची रेसिपी तयार होते, त्यामुळे तुम्ही अवश्य करून बघा. हा डोसा तुम्ही नुसताही खाऊ शकता किंवा मग शेंगदाण्याची चटणी, दही कशासोबतही सर्व करू शकता. कारण हा डोसा बनवताना आपण ह्यामध्ये वाटण घातलं होतं आणि त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्हाला हवं असेल तुम्ही कोणत्याही चटणी किंवा सॉससोबत देखील ही रेसिपी सर्व करू शकता. हा जो डोसा आहे ना, ते तुम्हाला मी तोडून देखील दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की हा डोसा किती कुरकुरीत आणि किती क्रिस्पी बनलेला आहे ते. तर तुमचं देखील भाकरी बनवण्याचं टेन्शन थोडंसं कमी झालं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक देखील करा. तर आता हा डोसा तोडून दाखवते. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत हा डोसा बनलेला आहे.
तुम्हाला माझी आजची ही बाजरीच्या पिठापासून केलेला हा कुरकुरीत डोसाची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक देखील करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.